Ramesh Vamanrao Shelar, PhD in Management.
नमस्कार, मी आता डॉक्टर रमेश वामनराव शेलार. पुणे महानगरपालिकेमध्ये मी सध्या मुख्य सुरक्षा अधिकारी या पदावरती काम करत आहे आणि पुणे महानगरपालिकेमध्ये मी सन 1995 रोजी रुजू झालेलं आहे. माझं महानगरपालिकेमध्ये रुजू होण्याचं कामाचं ठिकाण कनिष्ठ अभियंता म्हणून स्थापत्य विभागामध्ये होतं. माझं शिक्षण basically DC, BE, LLM, ME आणि आता डॉक्टरेट अशा प्रकारच्या मी पदव्या संपादन केलेल्या आहेत. महानगरपालिकेमध्ये कनिष्ठ अभियंता पदापासून आता मी मॅनेजमेंटच्या प्रवाहामध्ये मुख्य सुरक्षा अधिकारी या पदावर काम करत आहे. काल मला MIT ADT University, Loni Kalbhor, Pune या ठिकाणी डॉक्टरेट इन मॅनेजमेंट ही PhDची डिग्री प्रदान करण्यात आलेली आहे. या कार्यक्रमासाठी महाराष्ट्राचे महिमम राज्यपाल आणि नासाचे प्रमुख यांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा पार पाडलेला आहे. जीवनामध्ये अडचणी भरपूर असतात, काम करत राहा, यश मिळत राहतं. यशापयशाची चिंता न करता तुम्ही तुमचं जे उद्दिष्ट आहे. आणि बेसिकली मी यामध्ये शिक्षणामध्ये का आलो आणि त्याच्यानंतर कालांतर मी ITI civil draughtsman झालेलो होतो. ज्या कन्स्ट्रक्शन कंपनीमध्ये मी कामाला होतो त्या कन्स्ट्रक्शन कंपनीचे मालक हे इंजिनियर होते आणि साईडवरती काही फ्रिक्शन झाले की ते म्हणायचे, तू इंजिनियर नाहीस. ओके, मग त्याच्यातून एक मनामध्ये किक बसली की आपल्याला इंजिनियर व्हायचं, मग हे शिक्षण केलेलं आहे. आणि शिक्षण करत असताना मग शिक्षणाचा आनंद घेत घेत त्यात आवड वाटली आणि शिक्षण घेतलेलं आहे. या PhDसाठी मला सर्वात जास्त मदत माझ्या घरातून माझी पत्नी, माझी मुलगी, मुलगा, माझी दोन्ही मुलं लाँग डिस्टन्सचे इंटरनॅशनल स्विमर आहेत. त्यांनी जगामध्ये भरपूर खाड्या केलेल्या आहेत आणि यांचा सपोर्ट, त्याचबरोबर माझे प्रमुख मार्गदर्शन doctor Thakare sir, doctor Gawande sir, doctor Chhabi Sinha आणि डॉक्टर विवेक सिंग या मंडळींनी मला खूप मेहनत आणि मला ह्या ज्ञानामध्ये PhD मिळवण्यासाठी मदत, मोलाचं मार्गदर्शन केलेलं आहे. तसेच फ्लेम युनिव्हर्सिटीचे होशारमल सर यांनीसुद्धा माझा प्रबंध हा बालाजी इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंटमध्ये प्रथम क्रमांकाने पास झालेला होता. ह्याच्यामध्ये मला हुशारमल सरांनीसुद्धा खूप मदत केलेली आहे. मी सर्वांचं, माझ्या सहकाऱ्यांचं, माझ्या कॉर्पोरेशनमधील सहकाऱ्यांचं, सर्व मला मदत करणाऱ्यांचं, न करणाऱ्यांचंसुद्धा या ठिकाणी मी अभिनंदन करतो. धन्यवाद.